बागलाण तालुक्यातील जायखेडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. आनंदपूर व आसखेडा या गावांमध्ये पाच ठिकाणी घरफोडी करून लाखोंचा ऐवज लंपास केल्याची घटना घडली आहे. तीक्ष्ण हत्यारांनी दहशत निर्माण करत चोरटे शेतातील घरात घुसले. तसेच कोणालाही संपर्क साधला जाऊ नये म्हणून मोबाईल हिसकावून घेतले. संशयित चोरटे हिंदीतून संभाषण करत होते. घरातील व्यक्तींनी प्रतिकार न केल्यानं जीव वाचला. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. आनंदपूरसह आसखेड्यात पाच ठिकाणी चोरट्यांनी शेतात राहणाऱ्या शेतकऱ्यांना चोरट्यांनी लक्ष्य केलं. आनंदपूर येथील भांबरे कुटुंबीय विवाहानिमित्तानं बाहेरगावी गेले असल्यानं मध्यरात्री चोरट्यांनी कडी कोयंडा तोडत रोख रक्कम घेऊन पोबारा केला. यानंतर चोरट्यांनी समाधान भांबरे व प्रकाश भांबरे यांच्या घराकडे मोर्चा वळवला. कुटुंब जागे झाल्यानं पेरूच्या बागेत पलायन केले. समाधान भांबरे यांनी गस्ती पथकाला माहिती दिली. तेथून सालगडी असलेल्या पप्पू वळवी व पत्नी शस्त्राचा धाक दाखवत पैसे काढून घेतले. आसखेडा शिवारात किरण कापडणीस यांच्या बंगल्याच्या मागील दरवाजा तोडत कपाट फोडले. बेडरूमचा दरवाजा तोडत किरण कापडणीस यांच्या गळ्याला धारदार शस्त्र लावत माल निकालो वरना मारे जाओगे असं म्हणत त्यांच्या पत्नीला दरडावत अंगावरील सोने व मजुरांना देण्यासाठी आणलेले एक लाख रुपये घेऊन तेथून पोबारा केला. घरांमधील साहित्य पूर्णपणे अस्ताव्यस्त फेकलेले आढळून आले. रात्रीच्या गस्त पथकातील पोलीस वाहनाला माहिती मिळाल्यानं पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र अंधाराचा फायदा घेत चोरटे पसार होण्यात यशस्वी झाले. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकानं घटनास्थळाची पाहणी केली. श्वान पथक आणि ठसा तज्ज्ञ पाचारण करून चोरट्यांचे ठसे व पुरावे गोळा केलेत. या घटनांमुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आनंदपूर व आसखेड्यात सशस्त्र धाडसी चोरीमुळे ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त केली आहे. रात्रीच्या गस्तीत अधिक कठोरता आणावी अशी मागणी होतीये.
माझे नाव किरण प्रकाश कापडणीस. मी आणि माझी पत्नी शीतल किरण कापडणीस आम्ही दोघंजण घरामध्ये रात्री एकटे असताना अज्ञात व्यक्तीने पाठीमागून दरवाजा तोडून मधल्या रूममध्ये जाऊन सगळे कपाटं बिपाटं चेक करून ते सगळे चेक झाल्यानंतर आमच्या दरवाजाचे क कडी तोडून आमच्यावरती ते शस्त्राने हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या कपाटातनं आणि खिशातनं पैसे किंवा रोख रक्कम गेलेली आहे. रोख रक्कम एक लाख सत्तर हजार आणि पाच तोळे सोन्यापर्यंत गेलं आहे. त्यांनी मानेवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला शस्त्राने. पानकापणी होती, टामी होती, तीन माणसं होते. तिघांनी शस्त्र मारण्याचा हे प्रतिकार केलाच नाही आम्ही. आम्ही घाबरूनच एवढं गेलो होतो की आम्ही त्यांना काहीच प्रतिकार करू शकत नव्हतो, असं आम्ही इतके घाबरून गेलो होतो. तिघांजवळ असे शस्त्र होते की ते आम्हाला त्यांनी मारूनच टाकलं असतं, असे शस्त्र होते त्यांच्याकडे.
आणि मग ते
त्यांना हिंदीतच बोलत होते.